नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा आज अंतिम दिवस आहे आणि माझ्यासोबत आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास बापू पवार. बापू, निवडणूक शेवटच्या टप्प्यावर आहे, आज सांगता सभा आहे. एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सुरुवातीला हळूहळू चाललेली सभा आता विखारी प्रचारापर्यंत आलेली. विखारी प्रचार म्हणजे अगदी माझ्या भावंडांना तोंड दाखवायला जागा उरणार नाही असं वगैरे ते म्हणतायत, म्हणजे अजितदादा, तर त्याच्याबद्दल काय सांग सांगाल?
नाही, हे दुर्दैवी आहे. तुम्ही जर बघितला शेवटच्या दिवशी मी का बोलायला लागलो, कारण परवा दिवशी तो माझ्यावर किंवा राजूदादावर किंवा नंदावहिनींवर कारण नसताना घसरला. ठीक आहे, आता रोहित आणि युगेंद्रवर तो घसरला होता, हरकत नाही. आता ते काय तुमचे राजकीय कंपल्शन्स असतात, त्याच्यामुळे त्यांनी ते केलं. पण आता आमच्या तिघांचा काही संबंध नव्हता, आम्ही तिघंही राजकारणामध्ये नाही आहे. पण बरोबर आम्ही सुप्रियाला मदत करायला निश्चित आलेलो आहे, साहेबांना मदत करायला आलो आहे. आणि जर ते आमचं काही ब काहीही बोलायला लागलं, मी खरं बोलतो, मी कधी खोटं बोलत नाही, असं करून जर काही वक्तव्य व्हायला लागली तर साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्ही शांत राहा, तुमचं काही क्षेत्र नाही आहे, तुम्ही या भानगडीत पडू नका, म्हणून आम्ही गप्प होतो. पण हा शेवटचा दिवस आहे आणि मग परत लोकांच्या मनात तेच राहील की एक व्यक्ती बोलत राहिली तर ते बोलतात तेच खरं आहे, म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण पण थोडंसं बोललं पाहिजे.
त्यांचं असं पण म्हणणं आलं की माझ्यासाठी कधीच फिरले नाहीत, पण आता घराघरा फिरतात आणि आता तर ते निवडणूक झाली की सात मे नंतर कोणाला दिसणार नाही, ते युरोपात जातील आणि ते दिसले तर मी मिशा काढेन.
मग मग तेच मी म्हणतो, तुम्ही फक्त हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा, कारण फक्त मी सोडून बाकीचे सगळे भाऊ इथं राहतातच, राजूदादा इथं राहतात, वहिनी इथं राहतात, किंवा रोहित आहे, रोहित जरी कर्जत जामखेडचा आमदार असला तरी त्याचं घर इथं आहे, शेती इथं आहे, व्यवसाय इथं आहे आणि तिकडं पण घर आहे. त्याच्यामुळे तो तीन दिवस तिकडं आणि तीन दिवस बारामतीला असतो. त्याच्यामुळं खरं म्हणजे हे मिशा काढायचं दादा ओघात बोलून गेला असेल, नाही तर तुम्हाला आमदारकीच्या इलेक्शनला बिनमिशाचा दादा बघावा लागेल.
खरं तर हाच विषय घेऊन पुढे आहे की पवार कुटुंबामध्ये स्प्लिट करून, म्हणजे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं घराणं असं होतं गेली पन्नास वर्ष लोकांच्या मनावर राज्य करते, हे घराणं फोडून खरं तर विजय पवारांचाच होईल असं सगळेजण म्हणतात, पण विजय भाजपचा होईल असं वाटत नाही का?
बरोबर आहे ना. म्हणजे हे खरं म्हणजे दादांना कळायला पाहिजे की भारतीय जनता पक्षाला ह्या भागामध्ये अजिबात महत्त्व नव्हतं, त्यांचे फार थोडे कार्यकर्ते आहेत. पण आता त्यांनी ह्या इलेक्शनचं निमित्त करून चंद्रकांत पाटील ज्यांना चंपा म्हणून नाव दादांनी स्वतः पाडलं, ते दादांच्या घरामधून साहेबांना आव्हान देतात, घरामधून. हे दुर्दैवी गोष्ट आहे आणि ही त्यांची सुरुवात आहे. ते बरोबर त्यांनी घर फोडून आता त्यांच्या प्रवेश बारामतीमध्ये केलेला आहे आणि त्याचा फायदा त्यांना हळूहळू पुढे व्हायला लागेल.
खरं तर दादा मोठ्या विरोधकांविषयी आतापर्यंत बोलत होते, म्हणजे जे त्यांच्या त्यांना स्पर्धक होईल असं, परंतु दादांनी पहिल्यांदाच युगेंद्र पवार, रोहित पवार आणि सुनंदा वहिनींना सुद्धा टार्गेट केलं किंवा त्यांच्याविषयी सुद्धा मतं व्यक्त केली. तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
मग मग जे दादा फक्त विकासाचं बोलत होते. त्यांनी दादा साहेब बघा, साहेब अजून पण फक्त विकासाचंच बोलतायत की बाबा मी काय करणार किंवा देश पातळीवर काय चाललेलं आहे, मोदीजींचं काय चाललंय वगैरे वगैरे. तर साहेब त्याच्यावर माझी अपेक्षा होती दादांनी पण तेच केलं पाहिजे. जर एवढा विकास केला विकास केला दादा बोलतात तर त्यांना सांगण्यासारखं खूप होतं. आम्हा भावांवर घसरण्याची काहीच काहीच कारण नव्हतं. पण त्यांना बहुतेक इझी टार्गेट वाटलो आम्ही की हे काय बोलणार नाहीत, पण त्यांना आमचे स्वभाव माहिती आहे. पण ते अति झालं, कारण साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं बोलू नका. पण आज शेवटचा दिवस आहे, बघू साहेब एखाद्या ओरडतील पण तुला कोणी सांगितलं बोलायला, कारण मी सांगितलं होतं बोलू नको. पण जर ते आमच्यावर घसरले जे खोटं आहे आणि मी सगळं खरं बोलतो म्हणून काहीही बोलायला लागले तर बोलणं माझं कर्तव्य.
अजितदादा पहिल्या दिवसापासून सांगतायत की माझा फक्त परिवार माझ्यावर असेल, माझ्या भावाचाच सगळा परिवार विरोधात असेल, पण तुम्ही भावनिक होऊ नका. अजूनपर्यंत तरी कुठं भावनिक वातावरण दिसत नाही. आज शेवटच्या सांगता समेत भावनिक वातावरण होईल का?
नाही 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 साहेब कधी भावनिक होणारे नाही आहेत. साहेब साहेब येतो. उलट दादांनी जे पहिल्या दिवशी सांगितलं संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात आहे आणि बारामतीकरांनो तुम्हीच माझे नातेवाईक आहात किंवा पाहुणे पाहिजे जे काय आहे ते करत करत दादांना शेवटी लक्षात आले की आपण चुकतोय. म्हणून दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी असं सांगितलं की आमचं शंभर लोकांचं कुटुंब आहे आणि त्यातलं फक्त हे दोन तीनच लोक साहेबांच्या बाजूने फिरतायत. म्हणजे त्यांनीच दाखवून दिले की कुटुंब या भानगडीत पडलेलं नाही आहे, त्यांना दोघंही सारखेच आहेत, सुप्रिया पण सारखी आणि दादा पण सारखे. आम्ही तो निर्णय घेतला, त्याला वेगळी कारणं आहेत की बाबा, आणि आम्ही इथं दरवेळीच येत होतो, आमची घरं इथं आहेत. जे माझे भाऊ पुण्यात राहतात किंवा मुंबईला राहतात किंवा कोल्हापूरला, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसायात मग्न आहेत.
खरं तर आता ही बारामतीची निवडणूक फक्त राज्यात नाही तर देशात चर्चेची आहे. लोकांना असं वाटतं की एकंदरीत सगळा विचार बघितल्यानंतर अजितदादांच्या सभा आणि साहेबांच्या सभा बघितल्यानंतर लोकांना लोक ते लक्ष ठेवतात की विकास का विचार या दोन्हीपैकी कोण जिंकेल.
नाही नाही विकास आणि विचार असं मी नाही म्हणणार. साहेबांनी विकास केलेला आहे आणि साहेबांचे विचार असं तुम्ही बोलला तर ते योग्य ठरेल. कारण बारामती ही जी काय प्रसिद्ध आहे ते शरद पवारांमुळे प्रसिद्ध आहे, मग त्यांचा विचार आणि विकास पण त्याच्यामध्ये आहे. आता ब एम I D C असेल किंवा हे जे विद्या प्रतिष्ठान असेल, के व्ही के असेल, त्या सगळ्या संस्था साहेबांनी उभ्या केलेल्या आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी दादावर सोपवलं आणि दादा त्याच्यानंतर ते बघत होते. साहेब दिल्लीमध्ये होते, त्यांना त्यांना असं वाटलं की तर बघतोय अजित तर मी माझं दिल्लीमध्ये राजकारण जे काय नॅशनल लेवलला आहे ते करतो, आणि त्या विश्वासाला कुठंतरी तडा गेला.
शेवटचा प्रश्न बापू, साधारणपणे तुमच्याकडे इंदापूरची जबाबदारी होती असं ऐकतो किंवा तुम्ही खूप फिरलायत आणि तुमचं त्या ठिकाणी कनेक्टिंग पण आहे सगळं. इंदापूरची परिस्थिती काय वाटते आणि एकूण मतदारसंघाचा विचार करता किती मतांनी सुप्रिया सुळे निवडून येतील?
ते मतांनी किती निवडून येतील हे लीड तर आश्चर्यकारक असेल, कारण होतं कसं, तुम्ही फिरताना सगळीकडं हे जे पुढारी आहेत, सो कॉल्ड व्हाईट कॉलर, पांढरे कपडे घालून फिरणारे मोठमोठ्या गाड्यांमध्ये, ते सगळे चौका चौकात उभे असतात, ते तुमच्याशी बोलतात. पण सामान्य मतदार जो आहे, जो कुठं वाड्या वस्तीवर काम करतोय, कष्ट करतोय, त्याच्या त्याच्या कामामध्ये शेती भिजवतोय, धारा काढतोय, त्या लोकांना जे समाज चालवतात, जे त्यांना विचारलं तुम्ही, कारण आम्ही त्यांना जाऊन भेटतो, आम्ही काय पुढाऱ्यांच्या मागं फिरत नाही, तर ते सांगतात आम्हाला की साहेबांचे त्यांच्यावर प्रचंड उपकार आहेत आणि तो विसरणारा तो समाज नसतो. ते नेहमी सांगतात की साहेबांनी आमच्यासाठी हे, आम्हाला आश्चर्य वाटते की कुठं वाड्या वस्त्या बरेच शरद पवार पोचलेले आहेत त्यांच्या मनात, म्हणजे हे केवळ साहेबांची ताकद आहे.
चंद्रकांत पाटील म्हणाले की आम्हाला शरद पवारांना संपवायचं आहे. पुन्हा भाजपचे नेतेही त्या ठिकाणी येऊन अशा स्वरूपाचे वक्तव्य करते, पण अजित पवारांनी मधल्या काळामध्ये या भाजपच्या नेत्यांचं स्टेज शेअरिंग टाळलेलं आहे. याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
बरोबर, कारण दादांच्या लक्षात आलं की मग त्यांच्याच घरामधून चुटकी वाजून चंद्रकांत पाटील म्हणतात की आम्हाला साहेबांना संपवायचं आहे, म्हणजे ह्याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट आहे. पण बरोबर आहे, जेवढं हे बोलतील साहेबांच्या विरोधात तेवढी आमची मतं वाढत आहेत आणि जी चांगली गोष्ट आहे.
हे होते श्रीनिवास बापू पवार, पहिल्यांदाच बोललेले आहेत. बऱ्याचदा ते बारामतीमध्ये असतात, त्यांचं सामाजिक काम सुरू असतं, परंतु निवडणुकीच्या निमित्तानं अनेक वेळा प्रचार करत असतानाही त्यांनी पहिल्यांदाच त्यांचं मौन सोडलेलं आहे. हे मौन खूप बोलकं आहे, जे येणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.